मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातून मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. ठाकरेंना अखेर शिवसेना पक्ष आणि चिन्ह, शिंदेगटाची पळापळ झाली सुरू, अखेर आमदार खवळले. मित्रांनो, भाजपाचे देखील उलट उलटफेर, भाजपा देखील सध्या नरम. मित्रांनो, नेमकं काय करते पडद्याच्या मागे? महाराष्ट्राचं राजकारण आता बदलताना दिसतंय. गेल्या तीन वर्षांपासून उद्धव ठाकरेंना त्रास देण्याचा भाजपकडून जो प्रयत्न झाला गेला त्याला आता ठाकरेंकडून जशास तसं उत्तर मिळू लागले. उद्धव ठाकरे मात्र पाठीमागे हटायला तयार नव्हते आणि भाजप मात्र त्यांना वारंवार त्रास देत होती. मात्र उद्धव ठाकरे हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र असल्याने कोणालाही घाबरले नाहीत. केंद्रापासून ते गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्या यंत्रणा ठाकरेंना संपवायला कामाला लावल्या. मात्र उद्धव ठाकरेंनी जशास तसं रोखठोक उत्तर देऊन भाजपला आणि शिंदेगटाला त्याच जागेवरती थोपवण्याचा प्रयत्न केला. मात्र आता नार्वेकर यांना यांच्यासह भाजपलाही आता खूप मोठा धक्का मिळू लागला आहे. मित्रांनो, नार्वेकर यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना कोणतंही कारण नसताना शिंदेगटाला देऊन टाकल्याने नार्वेकर यांच्या देखील अडचणीत मोठी वाढ झाली होती. त्यावेळेस निवडणूक आयोगाने नार्वेकर यांचं म्हणणं ऐकून सध्या उद्धव ठाकरेंची असणारी शिवसेना ती पुन्हा एकनाथ शिंदेच्या ताब्यात दिली. त्यानंतर चिन्हाचाही निकाल दिला. मात्र आता नार्वेकर यांच्याच अडचणीत मोठी वाढ झाली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हा निकाल पेंडिंग असला तरी देखील नार्वेकर यांनी हा निकाल कशाचे आधारे दिला? नार्वेकर हे पक्षपाती करणारे अध्यक्ष आहेत असा त्यांच्यावरती सनसनाटी आरोप संजय राऊत यांनी गेल्या कित्येक दिवसांपासून करत असल्याचं आपल्याला माहीत होतं. आणि आताच नार्वेकर यांच्यावर देखील मोठं संकट येऊ शकते. मित्रांनो, यामुळे नार्वेकर यांनी हा निकाल दिल्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णपणे खाली झाली आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते, आमदार, मंत्री, नगरसेवक हे शिंदेगटात जाऊ लागले. भाजपने केलेली ही खेळी आता भाजपच्याच अंगलट येऊ शकते अशी शक्यता सध्या वर्तवली जाते आहे. सर्व शासकीय शासकीय संघटना हाताशी धरून भाजपा एकेका पक्षाला रिकामी करू लागते. नेत्यांना ईडीला पाठीमागे लावून किंवा सर्वांना पाठीमागे लावून भारतीय जनता पार्टी नेत्यांना आतमध्ये टाकण्याचा डाव वेळोवेळी आखत असते. मात्र अशा प्रकारचं बुमरँग भाजपवरती झाल्यानंतर आता भाजपची मोठी पंचायत महाराष्ट्रासह देशात होऊ शकते. केंद्रातलं सरकार काही दिवसांचं असलं तरी राज्यात देखील भाजपला खूप मोठा धक्का तडाखा बसू शकतो अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. सुप्रीम कोर्टातून आता मोठमोठ्या निकालाच्या प्रतीक्षा आपण पाहिल्या होत्या. जे निकाल बरेच दिवस पेंडिंग होते त्या निकालांना आता पटलावरती घेऊन भाजपला धक्का देण्याचे काम सध्या सध्याचे सरन्यायाधीश यांनी सुरू केले. त्यामध्ये नारायण राणे असोत किंवा त्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष असणारे बावनकुळे असोत यांच्या विरोधात निकाल देऊन आता भाजपला त्यांच्या विरोधात निकाल देण्याची साफसाफ भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. त्यानंतर कालच दिलेला महत्त्वाचा निकाल म्हणजे ईडीला सर्वोच्च न्यायालयाने झाप झाप झापले असून ईडीला नोटीस बजावली आहे. तुम्ही कोणत्या आधारे नेत्यांवरती कारवाई करता असा थेट सक्त इशारा देखील ईडीला दिल्यानंतर ईडीला हाताशी धरून भाजपा वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना आतमध्ये टाकण्याचा डाव आखत होती. मात्र आतापर्यंत कोणालाही आरोप सिद्ध झाले नाहीत. त्यामुळे ईडी ही आता कायमची बंद व्हा बंद करा अशी शक्यता असे म्हणणे सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून पुढे आले होते. यानंतर मात्र सुप्रीम कोर्टाने थेट ईडीलाच ना साफ इशारा दिल्यानंतर ईडी देखील आता शांत होईल अशी सध्या शक्यता बनवली आहे. त्यातच मात्र आता उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईसह महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठा जल्लोष करण्याच्या तयारीमध्ये असल्याची बातमी संजय राऊत यांनी दिली आहे. भाजपला मात्र खूप मोठा धक्का आगामी काळात बसणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा पेंडिंग विषय असेल किंवा ठाकरेंच्या पक्षाच्या चिन्हाचा पेंडिंग विषय असेल, दोन्ही विषय आता सु सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती अगदी समोर आले आहेत. त्यांची डेटही फिक्स झाली आहे आणि हा निकाल कपिल सिब्बल आणि असीम सरोदे दोन्ही उद्धव ठाकरेंचे ज्येष्ठ वकील आता ही बाजू सुप्रीम कोर्टात मांडतील आणि ठाकरेंचा मात्र या भागात दणदणीत विजय होईल. त्यानंतर मात्र शिंदेगटातील आमदारांची, मंत्र्यांची, नेत्यांची, नगरसेवकांची धावपळ आणि पळापळ सुरू होईल असा इशारा संजय राऊत यांनी दिला आहे. त्यामुळे नगरसेवक सोडून जातील, आमदार सोडून जातील, नेते सोडून जातील, तेव्हा शिंदेगट एकनाथ शिंदे हे एकटे राहतील असंही संजय राऊत यांनी त्यांना म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची भूमिका स्पष्टपणे जाणवू लागली आहे. एकनाथ शिंदेंना एकटं पाडून संपूर्ण पक्ष भाजपात विलीन होऊ शकतो अशी देखील शक्यता सध्या संजय राऊत यांनी वर्तवली होती. आणि तशाच प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये देखील घडू लाग लागल्याने भाजपची मोठी पंचायत होऊ श होऊ शकते आणि पुन्हा शिंदेगट देखील उघड्यावर पडू शकतो. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना त्रास देऊन पक्ष, चिन्ह, नेते सगळे घेऊन आपल्या आपलेच आहेत असं म्हणून महाराष्ट्राला, देशाला बुमरँग करण्याचा प्रयत्न केला गेला, देशाला दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु सत्य मात्र वेगळंच आहे असं सध्या संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, ही देशाची सर्वात मोठी खूप मोठी राजकीय खेळी उद्धव ठाकरेंनी भाजपवरच पलटण्यासाठी आपली खेळी सुरू केली आहे. आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील वेगवेगळ्या निवडणुका पार पडतील. या सर्व निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे आपली भूमिका स्पष्ट जाणव स्पष्ट करून मराठी माणसाला न्याय देण्यासाठी पुन्हा मुंबईसह महाराष्ट्रात शिंदेगटाला आणि भाजपला हरवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील अशी शक्यता सध्या बळावली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी काळात मुंबईवरती, महाराष्ट्रावरती राज्य करेल असं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळात जर उद्धव ठाकरेंना पक्षाने चिन्ह त्यांच्या ताब्यात जर मिळालं तर शिंदेगट पूर्णपणे रिकामी होऊन काही आमदार, काही मंत्री भाजपात विलीन होतील आणि संपूर्ण शिंदेंची शिवसेना संपेल असंही सध्या भाष्य केलं जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात काय आहे शंका? उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे हे आपणास माहीत आहे, मग शिंदेकडून शिवसेना घेऊन पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये देणं हे कितपत योग्य आहे का? ठाकरेंची शिवसेना आहे याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे येणार महाराष्ट्रामध्ये, उतुंग भरारी, फिनिक्स भरारी या मताशी, संजय राऊतांच्या मताशी आपण सहमत आहोत का? महाराष्ट्रात ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा लीड घेणार याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.